गरज सरो आणि वैद्य मरो अशी गत या राज्य सरकारची आहे. शेतकऱ्यांनी कोणतीही मागणी न करता फक्त मताच्या फायद्यासाठी या सरकारनं एक रुपयात पिकविमा योजना राज्यात आणली होती. आता विधानसभा झाली, भरभरून मतं घेतली आणि आता ही योजना बंद केली. आता नवीन सुधारित पीक विमा योजना या सरकारने लागू केली, परंतु या पीक विमा योजनेमध्ये कोणतीही शेतकरी हिताची तरतूद नाही. पैसे भरून का होत नाही, पीक विम्याचं कवर मिळालं पाहिजे, परंतु त्या पिकाचा झालेलं नुकसान, अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, भूस्खलन असेल किंवा चक्रीवादळ असेल, अशा विपरीत परिस्थितीत शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे. मात्र या सुधारित पीक विमा पद्धतीमध्ये या कोणत्याही तरतुदी ठेवल्या नसल्याने हा शेतकऱ्यांना जो नवीन सुधारित पीक विमा आणलेला सरकारने, तर तो एक मृगजळ आहे. यातून शेतकऱ्यांची फसवणूकच होणार आहे. शेतकऱ्यांना कोणतंही मालाचं नुकसान यातून मिळणार नाही. त्यामुळं ही सुधारित पीक विमा योजना ही फसवी आहे. ती तात्काळ सरकारने मागं घेऊन त्यात सुधारणा कराव्यात.